तुम्ही सगळेजण नोकरी शोधताय का? तर तुमची दहावी किंवा बारावी किंवा I T I झालाय, मग आता अजिबात टेन्शन घेऊ नका. मी खास तुमच्यासाठी एक बेस्ट अशी संधी घेऊन आलेली आहे. D M C Finishing School Private Limited खास तुमच्यासाठी एक जबरदस्त संधी घेऊन आलंय आणि मुलांसाठी आणि मुलींसाठी म्हणजे अशा दोघांसाठी सुद्धा ही सुवर्ण संधी आहे. आणि या जॉबसाठी वयाची मर्यादा फक्त अठरा ते अठ्ठावीस वर्षांपर्यंतची आहे आणि याशिवाय स्टायपेंड सतरा हजार पासून तुमचा एक्स्ट्रा वाला बोनस सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि यांच्या सोबतच तिथे फ्री बसची सुविधा आणि कॅन्टीन सुद्धा अवेलेबल आहे. तर वाट कसली बघताय? खाली दिलेल्या नंबरवरती लगेच कॉल करा आणि लगेच तुमचा जॉब कन्फर्म करा आणि तुमचा सीव्ही लगेच व्हॉट्सअपवर सेंड करा. तुमचा जॉब कन्फर्मेशन घ्या आणि हो, तुम्हाला सुद्धा चोवीस तासाच्या आत लगेच कॉल येईल आणि कन्फर्मेशन कळेल. तुम्ही आता अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका. तुमचा जॉब कन्फर्म करा आणि तुमचं करिअर घडवा. फॉर्म भरण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती लिंक लगेच क्लिक करा आणि तुमचा फॉर्म लगेच भरून लगेच अप्लाय करा आणि तुमचं जॉब कन्फर्मेशन घ्या आणि लगेच करिअरची सुरुवात इथूनच करा.